फार कुणाला ॲक्च्युली काय मलई आहे याच्यामध्ये, काय पैसा काढता येतो पालकमंत्र्यांना आपापल्या जिल्ह्यामधून याची माहिती नाही आहे. हे लोक तुम्हाला काय वाटतं केवळ पॉवर, सत्ता हां याच्याकरता भांडतायत, झगडतायत, खिसाखिची करतायत, हां एकमेकाच्या उरावर बसतायत? नाही, पालकमंत्री हा जेवढी म्हणून महाराष्ट्रात खाती आहे त्या खात्यांचा त्या जिल्ह्यापुरता मंत्री असतो आणि सगळीकडची मलई मस्त गोळा करतो. काय काय पालकमंत्री करतात याचे पुष्कळ नमुने आणि त्यांच्या अब्जावधी रुपयांच्या मालमत्ता केवळ पालकमंत्री या भूमिकेतून कशा मिळाल्या याची डिटेल माहिती आहे. मला तर आहेच, अनेकांना असेल पण तुम्हाला नाही. त्यामुळे पालकमंत्र्याचं काय एवढा वाद आहे? ठीक आहे ना, सगळेच पालक व्हा, तसं नाही बाबा. पालकमंत्री हा फार मोठा एक खजिना आहे गुप्त. येस.